नमस्कार, Amrut Ayurvedalay आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या शेताच्या बांधावर आढळणाऱ्या रुईचे आयुर्वेदिक फायदे जाणून घेऊयात. रुईच्या पानाचा उपयोग पायात रुतलेला काटा काढण्यासाठी, छातीत झालेला कफ घालवण्यासाठी व सांधेदुखी कमी करण्यासाठी करण्यात येतो. पायात रुतलेला काटा काढण्यासाठी आपण रुईचे पान तोडून घेतल्यानंतर जो चीक बाहेर पडतो तो काटा रुतलेल्या ठिकाणी लहान छिद्र करून त्यात घालायचा. त्याने काटा आपोआप वेदना न होता बाहेर येतो. छातीत झालेला कफ कमी करण्यासाठी रुईचे पान स्वच्छ धुवून ते तव्यावर गरम करून घ्यायचे आहे. हेच तव्यावर गरम करून घेतलेले पान आपण छातीवर मोहरीचे तेल लावून त्याचा शेक घेतल्याने लवकरच बरं वाटायला लागतं. तव्यावर गरम केलेली पाने कोमट असतानाच आप आपले जिथे सांधे दुखत आहेत तिथे लावून घ्यायचे आहेत. शक्यतो हा उपाय रात्री करा, म्हणजे ही पाने रात्रभर छातीवर सांध्यावर राहून आपल्याला लवकर त्याचा परिणाम दिसून येईल. पूर्ण एक आठवडा केल्यानंतर आपल्याला सांधेदुखी व कफ यापासून पूर्ण आराम मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.